अमरावती शहरात नुकतेच रुजू झालेले नवे पोलीस उपायुक्त रमेश धुमाळ यांनी एक महत्त्वाचं विधान केलं आहे. बहुतांश वेळी ताणतणावाखाली काम करणाऱ्या पोलिसांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष देण्याला ते प्राधान्य देणार असल्याचे त्यांनी सिटी न्यूजशी बोलताना सांगितले. याबद्दल सविस्तर माहिती पाहूया.
अमरावती पोलीस आयुक्तालयामध्ये नुकतीच तत्कालीन पोलीस उपायुक्त कल्पना बारोकर मॅडम यांचे स्थानांतर झाल्यानंतर या ठिकाणी पोलीस उपायुक्त म्हणून नवनियुक्त पोलीस उपायुक्त रमेश धुमाळ यांची नियुक्ती झालेली आहे. एकूणच शहराच्या शांतता सुव्यवस्थेसाठी आणि वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी त्यांचे काय प्रयत्न राहतील जाणून घेऊया.
मागील आठवड्यामध्ये मी अमरावती शहर पोलीस आयुक्तालयामध्ये पोलीस उपायुक्त हेडक्वार्टर हा चार्ज घेतलेला आहे. अमरावती शहराच्या गुन्हेगारीवर नियंत्रण आणण्यासाठी, त्याला प्रतिबंध करण्यासाठी माननीय CP सरांनी ज्या सूचना आम्हाला दिलेल्या आहेत त्यात प्रामुख्याने जे सराईत गुन्हेगार आहेत त्याची यादी जी आहे ती या ठिकाणी बनलेली आहे आणि त्या यादीनुसार ज्या प्रतिबंधक कारवाई आहेत त्यामध्ये MPD असेल, मोका असेल, तडीपार असेल किंवा चॅप्टर केसेस असतील यांचं प्रमाण जे आहे ते वाढवण्यावर भर असणार आहे आणि या माध्यमातून गुन्हेगारीवरती नियंत्रण मिळवण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे.
एकूणच ज्या प्रकारे आता नुकतीच काही प्रकरण झालेले आहे, स्पा सेंटरवर रेड करण्यात आलेली आहे आणि काही रेड अजून 2-3 कारवाई MD drugs संदर्भात सुद्धा करण्यात आल्या. कोणत्या कोणत्या कारवाई आणि आरोपी त्याच्यामध्ये पकडण्यात आलेले आहेत?
मागील काही दिवसात पाहिलं असेल तर एक स्पावरील जी कारवाई आहे ती चांगल्या पद्धतीची कारवाई झालेली आहे. तशाचप्रमाणे MD जे आहे ते एका आरोपीकडून जप्त करण्यात आलेला आहे. तसेच एका ज्वेलरी शॉपमध्ये चोरी करणारे जो 4 लाखाचा मुद्देमाल जो आहे तोही पोलिसांनी 24 तासात हस्तगत केलेला आहे. तर CP सरांनी सांगितलेल्या सूचनांप्रमाणे सर्व जे पोलीस आयुक्तालय जे आहे ते काम करत आहे आणि याचा निश्चितपणे परिणाम जो आहे, चांगला परिणाम तो आपणाला या ठिकाणी दिसून येईल.
बडनेरा मार्गावर जी नुकतीच रेड करण्यात आली त्याच्यामध्ये पीटा कायद्याअंतर्गत पोलिसांची कारवाई सुरू आहे. काय ती कारवाई, किती आरोपी त्याच्यामध्ये अटक आहे आणि भविष्यामध्ये या सर्व गोष्टी थांबवण्यासाठी पोलिसांचे काय प्रयत्न राहतील?
नाही, अशा प्रकारचे प्रकार जर कुठे आढळतील तर त्याच्यावरती अतिशय कठोरपणाने पोलीस डिपार्टमेंट जे आहे ते कारवाई करणार आहे. त्याचंच एक सूचक द्योतक म्हणायचं तर ही कारवाई म्हणता येईल. याच्यामध्ये पोलीस पुढील तपास जो आहे तो करत आहे.
तर शहरामध्ये अमरावती हा शहर जिल्ह्याचं ठिकाण असल्यामुळे ग्रामीण क्षेत्रातील विद्यार्थी इथे शिक्षणासाठी येतात. उच्च शिक्षणाला येणारे विद्यार्थी जे आहे, विद्यार्थी जिथे म्हटले म्हणजे कुठेतरी आता घटना यांच्यामुळेच घडतात आहे. मादक द्रव्यांचं सेवन असो किंवा काही अशी गोष्टी आढळल्या. आता एक रेस्टोमध्ये रेड केली पोलिसांनी, तिथून सुद्धा काही लहान अल्पवयीन मुलं मिळाले होते.
अशा प्रकारे प्रकार हे आपल्या शहरातून हद्दपार व्हायला पाहिजेत, अशाच प्रकारची भूमिका माननीय CP सरांची आहे आणि या दृष्टीने त्यांनी क्राईम ब्रँचला तर सूचना दिलेल्याच आहेत, परंतु सर्व पोलीस स्टेशनला सुद्धा सूचना दिलेल्या आहेत आणि सर्व पोलीस दल जे आहे तर त्यांच्यासाठी हा एक महत्त्वाची प्रायोरिटी असलेला मुद्दा आहे की जो याच्यामध्ये आपण जे MD असतील किंवा हे नशायुक्त जे पदार्थ आहेत यांचं शहरातून जे आहे ते उच्चाटन करण्याची जी मोहीम आहे ती माननीय CP सरांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
तर काय विद्यार्थ्यांना आणि पालकांना आपल्या काय सूचना राहील की जेणेकरून पोलिसांना सुद्धा त्याची मदत व्हायला पाहिजे आणि पालकांनी सुद्धा त्याच्यासाठी काळजी घ्यायला पाहिजे?
खरं पाहायला गेलं तर पोलिसांसाठी सामान्य नागरिक जो आहे तो एक प्रकारचा मदतगार असतो, जर त्यांनी अशा प्रकारच्या जर काही माहिती असेल पोलिसांना दिली तर. विशेषतः जो पालक आहे ज्याचे मुलं या ठिकाणी शिक्षणासाठी आहे तर त्यांनीसुद्धा आपल्या पाल्यांवरती लक्ष ठेवायला हवं. कुठे जातो, कोणाबरोबर पार्टीला जातो, त्याचे मित्र चांगले आहेत का, आणि त्याच पद्धतीने पालकांनी त्याच्या शिक्षकांशी संपर्क ठेवला पाहिजे. कारण शहरात शिकणारी बरीचशी मुलं जी आहेत ती गावाकडून आलेली आहेत आणि त्यांचा घरापेक्षा सिटीमध्ये शिक्षकांची जास्त वेळ संपर्क राहतो. तर मला वाटतं एक प्रकारचा जर समन्वय पालक, शिक्षक आणि पोलीस यांच्यामध्ये राहिला तर अशा घटना आपण रोखू शकतो असं मला वाटतं.
शेवटचा प्रश्न, ज्या ज्या प्रकारे इथे आपली नियुक्ती झाली, आपलं काम करण्याची हर प्रत्येक अधिकाऱ्याची वेगळी पद्धत असते आणि इथे अमरावतीमध्ये काय बदल व्हायला पाहिजे, आपण मागील अधिकाऱ्यांकडून सुद्धा आढावा घेतला असणार की आता इथे नवीन प्रकारे काहीतरी पोलिसिंग जी आहे ती कशी करणार?
नवीन प्रकारची पोलिसिंग असं मला वाटतं काही नाही आहे. पोलीस मॅन्युअलमध्ये आणि नवीन जे BNS कायदे आलेले आहेत यांचा जर आपण चांगला वापर केला तर मला वाटतं निश्चितपणे गुन्हेगारीवरती जे आहे ते नियंत्रण येऊ शकतं आणि चांगल्या पद्धतीचं काम जे आहे ते पोलीस दलाकडून होऊ शकतं. त्याचाच भाग म्हणून मी ज्या पद्धतीने सांगितलं की गुन्हेगारांची यादी जी आहे ती माननीय CP साहेबांच्या आदेशाने तयार करण्यात आलेली आहे. गुन्हेगारांनी सतर्क व्हायला पाहिजे की यापुढचा एखादा गुन्हा घडला तर तो त्यांच्यासाठी मोकासाठी त्याचं आमंत्रण असू शकतं किंवा MPDAसाठी असू शकतं किंवा तडीपारीसाठी असू शकतं. मग त्या पद्धतीने त्यांनी विचार करायला पाहिजे आणि निश्चितपणे त्याच्यावरती कारवाई जी आहे ती होणार आहे.
सर, शहरामधली वाहतूक व्यवस्था जी आहे ती विस्कळीत झालेली होती, त्याला सुधारण्यासाठी माननीय CP साहेबांनी दोन पथक तयार केले होते, दोन पूर्व आणि पश्चिम म्हणून, परंतु आता तीन पथक आणि एक ACB सुद्धा, त्याच्या ACB सुद्धा देण्यात आलेला आहे. तरी सुद्धा ही व्यवस्था जी आहे ती सुधारण्यामध्ये कुठेतरी अडथळे निर्माण होते, यासाठी काय प्रयत्न राहील?
माननीय CP साहेबांच्या अध्यक्षतेखाली सर्व ट्रॅफिक विभागातील अधिकारी आणि कर्मचारी यांची आजच मीटिंग जी आहे ती घेण्यात आलेली आहे आणि त्यांना योग्य अशा सूचना दिलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये जर कोणताही अधिकारी कर्मचारी काही चुकीचं काम करत असेल, ज्या ठिकाणी त्याची ड्युटी आहे ती सोडून इतरत्र जात असेल, तर अशा कर्मचाऱ्यांच्यावरती अधिकाऱ्यांच्यावरती सुद्धा कारवाई करणार असं माननीय CP साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि ट्रॅफिक विभागाची महत्त्वाची जबाबदारी जी आहे ते वाहतुकीचं नियमन करणं आहे आणि त्या पद्धतीने पुढील काही दिवसामध्ये आपणाला निश्चित पद्धतीने बदल जो आहे तो पाहावयास मिळेल असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
अमरावती आयुक्तालयात नुकतेच पोलीस उपायुक्त म्हणून रुजू झालेले रमेश धुमाळ यांनी सिटी न्यूजशी बोलताना महत्त्वाचे धोरण स्पष्ट केले आहे. बहुतांश वेळेस ताणतणावाखाली ड्युटी करणाऱ्या पोलिसांचे शारीरिक आरोग्य दुर्लक्षित होते, त्यामुळे आगामी काळात पोलिसांच्या शारीरिक आरोग्यासह मानसिक आरोग्य कसे सुदृढ राहील यासाठी प्राधान्याने प्रयत्न करणार असल्याचे डीसीपी धुमाळ यांनी सांगितले आहे.